हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर बघू शकता आपली ब्रोकोलीची भाजी किती छान बनून तयार झाली. तर चला आज मी तुमच्यासोबत म्हटलं हा व्हिडिओ शेअर करावा. तर इथे मी ब्रोकोली घेतली. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात ब्रोकोली येते. तर बघू शकता किती सुंदर असा कण आणि छान हिरवागार असा कण मिळालेला आहे ब्रोकोलीचा. आता आपण ही स्वच्छ करून घेणार आहोत. इथे मी छान अशी कट करून घेतलेली आहे आणि ती आता आपण छान अशी बॉईल करून घेणार आहोत. तर इथे कट केल्यानंतर मी एक मोठं भांडं घेतले आणि मोठ्या भांड्यामध्ये पाणी बुडेपर्यंत ब्रोकोली घेतली. तर आता इथे आपण थोडंसं उकळून घेणार आहोत. तर बघू शकता आपल्याला जसं आपण पत कोबी वगैरे शिजवतो ना तसेच आपल्याला ब्रोकोली पण छान अशी बॉईल करून घ्यायची. तर आता इथे आपण एका गाळणीमध्ये मी निथळून घेतलेली, बघू शकता तुम्ही. आता इथे आपण फोडणीची तयारी करणार आहोत. आता एक कढई घेतली मी इथे आणि कढईमध्ये आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे मी थोडंसं तेल घालून घेते. इथे मी एक चमचा तेल इतकं घेतलेलं आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. तुम्हाला तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथे मी एक चमचा तेल इतकं घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला जास्त काही घालायचं नाही. इथे फक्त आपण थोडंसं जिरं आणि लसूण घालणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी जिरं घालून घेते. जिरं छान तडतडलं की मग आपल्याला लसूण घालून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. आता बघू शकता छान आपण अशी फोडणी तयार करून घेतोय. आता लसूण आपल्याला थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे लसणामुळे आपल्या ब्रोकोलीच्या भाजीला चव खूप छान येते. आता इथे गोल्डन ब्राऊन झाल्यावर लसूण आपण इथे आता थोडंसं मसाले घालून घेणार आहोत. तर मसाले आपल्याला जास्त कुठलेही मसाले वापरायचे नाही, फक्त इथे मी थोडंसं लाल तिखट घालून घेते एक चमचा, आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि इथे मी अर्धा चमचा इतकं हळद घेतली आणि इथे थोडंसं किचन किंग मसाला घेतलेला आहे. तर मुलांना आवडतं तर तुम्ही मॅगी मसाला वगैरे पण घालू शकता. आता इथे आपण ही छान अशी नितळून घेतलेली ब्रोकोली घालून घेणार आहोत. तर खूप सुंदर होते ही भाजी, एकदा नक्की करून बघा. मुलांना तर खूप आवडते ही आणि याच्यात सगळ्या प्रकारचे मिनरल्स वगैरे खूप असतात छान. तर हिवाळ्यात ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ही भाजी आपण छान अशी मिक्स करून घेणार आहोत आणि ही शिजलेली असल्यामुळे आपल्याला हिला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर फक्त आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. तर आता इथे छान असं मिक्स करून झाल्यावर मी मला तिखट थोडंसं कमी वाटलं म्हणून मी तिखट आणि हळद थोडंसं अजून घालून घेतलेलं आहे आणि इथे आपण छान असं मिक्स करून घेतोय. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि इथे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपण शिज शिजवतो ना तेव्हा थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे भाजीला जी काही घाण वगैरे असते ना ती स्वच्छ होते. आता इथे आपण एक वाफ काढून घेतोय, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे मी पाच मिनटं छान अशी वाफ काढून झाल्यानंतर छान अशी आपली शिजून तयार झाली आहे ब्रोकोली. तर आता इथे आपण पुन्हा पाच दहा मिनटं छान असं कोरडं करून घेतोय, कारण वाफेमुळे ते पाणी थोडंसं सुटलेलं आहे भाजीला, तर आपल्याला छान अशी ती कोरडं करून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर खूप सुंदर होते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. आता इथे आपण छान असं मिक्स केल्यानंतर आपल्याला कोरडी होऊ द्यायची ही भाजी. तर बघू शकता तुम्ही आपली ब्रोकोलीची भाजी बनवून तयार आहे. तर नक्की एकदा ह्या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा. नवीन असणार तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा.